कुरुंदवाड शहरात व्यापाऱ्यांना गेल्या काही दिवसांपासून तृतीयपंथीयांचा त्रास सहन करावा लागतोय. हे तृतीयपंथी व्यापाऱ्यांकडून बळजबरीने पैसे वसूल करतात. दरम्यान गुरुवारी सायंकाळी कुरुंदवाड माळभाग परिसरात एका व्यापाऱ्याला या तृतीयपंथींनी बेदम मारहाण केल्याची घटना घडली आणि यानंतर कुरुंदवाडमधील व्यापाऱ्यांनी एकत्र येऊन या तृतीयपंथीयांवर कारवाई व्हावी अशी मागणी पोलिसांच्याकडे केली. कुरुंदवाडच्या आठवडी बाजारात व्यापाऱ्यांसह नागरिक व शेतकऱ्यांकडून तृतीयपंथीय व्यक्ती बळजबरीने पैसे वसूल करतायत. गुरुवारी आठवडी बाजारादरम्यान भरमसाठ वसुली करतायत. त्यांना पैसे न दिल्यास अपमानास्पद भाषा, अरेरावी आणि असभ्य वर्तन करत असतात. यामुळे व्यापारी खूपच वैतागले असून त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी कुरुंदवाड शहर व्यापारी असोसिएशननं निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात पुढं म्हटलंय की तृतीयपंथी व्यक्ती आल्यानंतर त्यांना व्यापारी 10 ते 20 रुपये नेहमी देत असतात. मात्र हे तृतीयपंथी व्यक्ती ज्या प्रकारे जबरदस्ती करतात त्याने व्यापारी व नागरिक हैराण झालेत. बाजारात येणाऱ्या तृतीयपंथीय व्यक्ती मेकअप करून व्यापारी, ग्राहक आणि विक्रेत्यांना लक्ष्य करतात. पैसे न दिल्यास अश्लील वर्तन आणि अपमानास्पद शब्दांचा वापर करतात. तर मी अल्पभूधारक शेतकरी आपला भाजीपाला विकत बसलेला असताना त्यांच्याकडूनही जबरदस्तीने हे तृतीयपंथी व्यक्ती वसुली करतात. 50 ते 100 रुपये घेतल्याशिवाय जात नाहीत. बळजबरीने पैसे मागणे हा प्रकार व्यापाऱ्यांना पेलत नाही. कायद्याने अशा प्रकारे पैसे मागण्याचा कोणालाही अधिकार नाही. आम्ही स्वखुशीने मदत करू, पण अशा बळजबरीला आम्ही कधीही मान्य करणार नाही. तरी पोलीस प्रशासनानं त्वरित तृतीयपंथी व्यक्तींवर कारवाई करा, तात्काळ कारवाई करावी असं म्हटलंय. या निवेदनावर अभय पाटुकले, अविनाश गुदले, मोहन मानगावे, प्रताप चव्हाण, दीपक निठवे, अण्णासाहेब खोत, सुभाष शिकलगार, विद्याचंद्र शहा, अविनाश गुदले, गुलाल बागवान, प्रदीप अमर शेट्टी, वचेंद्र कांबळे, मनीष नरसिंगाणी, शहानवाज मनेर, प्रमोद श्रीधनकर आदी व्यापाऱ्यांच्या सह्या आहेत. Marathi S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.